मित्रांनो नमस्कार. यावेळेस मी शेती करते हे तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं. हे बघा, शेतामध्ये मी कपाशी लागवड केली, नुकतीच कपाशी निघत आहे आणि वर आली आहे रोपटं. तर या रोपटाला आता कशा प्रकारची आळी खात आहे ते बघा, मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही गोगलगाय, ही गोगलगाय या रोपटाला कशा प्रकारे खात आहे. हे बघा, पूर्ण पाण्या गोगलगायीनं खाल्लं आहे. अशा प्रकारे शेतामध्ये गोगलगाई खूप वाढले आहेत आणि शेतातलं सर्व पीक कुरतडून खात आहेत. तर यासाठी आता काहीतरी विलाज करावं लागणार आहे. हे बघा, नुकतंच भरभराटी आलेलं पीक गोगलगाई आता पिकाला खात आहेत. तर कोणतं औषध फवारणी करावं लागेल ते आता याचा विलाज करावाच लागेल. हे बघा गोगलगाय.